महाराष्ट्राचा ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला यावेळी अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिराचे बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतला यामध्ये मधुमेह तपासणी रक्त तपासणी हाडांची तपासणी हृदयरोग तपासणी स्त्री रोग तज्ञांकडून तपासणी व मार्गदर्शन तसेच जिल्हा परिषद शाळा करंदडे येथील पहिली ते सहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वयांचे वाटप करण्यात आले यावेळी शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू माजी उपसरपंच योगेंद्र कळकाडी माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश बोरकर संदीप भास्कर चव्हाण योगेश भरत राणे चेतन आंग्रे उमेश भोईल निलिमा भगत हेमा गोतमारे शशांक कोईकर महिला सदस्य व ग्राम सदस्य यांच्यासह ज्येष्ठ नागरिक विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते करंजाड्यातील माजी सरपंच एक सच्चा प्रामाणिक शेतकरी कामगार पक्षाचा शिलेदार आमचा सहकारी मित्र रामेश्वर आंग्रे यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या सहकार्यांनी नुसतं सहकार्यांना नाही तर एक विलक्षण बाब मला या इथे पाहायला मिळाली की ज्येष्ठ नागरिक या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंग्रेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंग्रेंनी त्यांना एक विरुंगळा केंद्र बांधून दिलं होतं त्या विरुंगळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस वा साजरा केला आहे तो रामेश्वर यांचा या ज्येष्ठ नागरिकांनी या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे मला याचा सार्थ अभिमान आहे की शेतकरी कामगार पक्षाचा हा धुरंधर कार्यकर्ता प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठेही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा जो धंदावाचा आहे तो तसाच चालू ठेवलाय आणि त्याच धंदावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील लहानांपासून चोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंगळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंगळे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर या आरोग्य शिबिर शिबिरामध्ये मग ब्लड ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल ब्लड प्रेशर असेल ई सी जी असेल कॅल्शियमची टेस्ट असेल बोन टेस्ट असतील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोचले त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वया वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत खरंच या का वेळातही या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या या इथल्या वासीयांच्या नागरिकांच्या पाठिंबाने धोराबोऱ्यात मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आगरे यांचं काम आहे ते कायम झंझावात सुरूच आहे मला वाटतं जी चूक मागे या करंजाडेवासियांनी केलेली आहे त्याची फळं ते भोगतातच आहेत मग पाण्या स्वरूपात असेल इतर स्वरूपात असेल की त्यांना ते पाहायला मिळतात आहेत पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिलाय तर तो, तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंग्रे त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील आमदार बाराम पाटील असतील जेम मात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे आणि यापुढे देखील या, या नागरिकांची इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काही जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे रामेश्वर तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश कडू माझ्या कुटुंबाच्या वतीने माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बरोबर माझ्या शेतकऱ्यांनी हे असा कार्यक्रम राबवले उत्साह करून आज आमची टाईग लाईनच आहे वाढद असो किंवा विकास आहे फक्त आम्ही इकडे काम करत असतो आज वाढद्या साधून कार्यक्रम आपण जे राबवत आहोत मध्ये ते समाज सेवा करण्याचा हा योज मी म्हणतो बरीचशी लोक म्हणजे ते वाढवत मोठ्या उत्साहात बाहेर ठिकाणी खात्यात तसं न करता समाजासोबत आजकाल जी काही जे मर्जू जे पिढी आहेत त्या लोकांना घटकांना त्याची मदत होईल उशीर प्रयत्न करून आम्ही वाढव साजरा करतो आज वाढव साजरा करत असताना आणि सहजारी सगळे त्या उत्साहने कार्यक्रम सुरू झालेले आहेत शिवाय ज्या काही इथल्या अनेक अडचणी आहेत सोडणारी विषयी त्याही सोडूनसाठी आम्ही कटिबद्ध आहोत विशेष करून आता

जे काय असेल ते बरोबर भेटतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळते ऊर्जेतून पुढे काम काम करत असतो आज आमचे नेते विवेक पाटील असतील आमदार बाबा पाटील साहेब असतील शिवन साहेब असतील व आमचे दादा असतील असतील यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत आणि ह्या नेत्या नेत्यांची जबाची छाप लिहावी बरोबर काम करण्याला ही उर्मी असते ही ऊर्जा ती करून मिळते त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण तीस टक्के टक्के समाजकारण करून पुढे आधी लागले आम्हाला पुढे जातो पुढे ह्या जीवावर आम्ही पुढे राजकारण तीस टक्के करून पुढे आम्ही वाटचाल करू दुसरीच वाढदिवसा माझ्या साऱ्या सगळ्या पत्रकारांचं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो तुम्ही एवढ्या पावसा तिकडे आलात आणि जे काय आमचा आनंद प्रयत्न केला उत्सव आमदारांकडे गोड आम्ही टेवलोप होत असताना पधार होतो आता पदार नाही कुठेही नाही थांबता आज आपली काम करण्याची क्षमता किंवा ताकद आहे आज प्रशासन इथे विविध माध्यमातून इथे नागरिकांना त्रास होत आहे तर त्या त्रासाला तिथे पाणी असेल लाईट असेल रस्ते असेल याचे प्राथमिक गरज आहेत त्याच मुळात तिकडे मिळत नाही तर बाकी ठीक आहे बाकी आता आहेत पुढे गार्डन आहे करायचं मोठं आव्हान आहे तर ते फुटबॉल आम्ही आमच्या सगळ्या जण माणसाच्या सगळ्या तात्तीवर आम्ही तिकडे एकत्र येऊन रूम होतो आणि विविध सुविधा आम्ही सध्या काढून घेतो कारण आम्ही संघर्ष साहेबांनी आम्हाला शिकवणार शिकवलं आम्हाला संघर्ष मिळणार नाही काय त्यांच्या आरोग्य पुढे येऊन आम्ही या साऱ्या गोष्टी मिळवा प्रयत्न करतोशी पुढे आम्हाला मिळते